नमस्कार गावालेनो, कोकणची कला संस्कृतीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या फॅमिलीचा लवकरच 5000चा टप्पा पूर्ण होतोय. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद असाच कोकणची कला संस्कृती या चॅनलवर ठेवा. आज आपण एका वेगळ्या ठिकाणी भेट देणार आहोत, ती म्हणजे पुस्तक आदान प्रदान 2024. आज आपण आलोय पुस्तकांच्या नगरीत. होय, पुस्तकांच्या नगरीत असंख्य पुस्तकं तुम्हाला इथे मिळतील. Pai Friends Library यांनी भारतातील पहिले बहुभाषिक पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन डोंबिवलीमध्ये भरवलं आहे. स्थळ आहे सावळाराम क्रीडा संकुल, घरडा सर्कल, पेंढारकर कॉलेजजवळ, डोंबिवली पूर्व. ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांनी या प्रदर्शनाला नक्की भेट द्या. वाचाल तर वाचाल हा विचार सर्वांसाठी खूप मोलाचा आहे, कारण ध्येय गाठायचे असेल तर त्यासाठी महत्त्वाचे आहे ज्ञान, आणि ज्ञान मिळविण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे वाचन होय. एक चांगले, सक्षम, कर्तबगार व्यक्तिमत्व घडवण्यासाठी वाचन आपल्याला फायदेशीर ठरते. म्हणूनच म्हटले जाते, वाचाल तर वाचाल. वाचन बऱ्याच जणांना कंटाळवाणे वाटते, मात्र आजच्या या स्पर्धात्मक जगात जर तुम्हाला टिकायचं असेल तर वाचन करणे, ज्ञान वाढवणे गरजेचे आहे. जर का तुम्ही आपल्या ज्ञानात वेळेवर भर घातली नाही तर तुम्ही मागेच राहाल. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वाचनाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण शिक्षकांकडून वाचनाचे महत्त्व नक्कीच ऐकले असेल. मनुष्याजवळील सर्वात मोठी शक्ती म्हणजे त्याच्याजवळ असणारे ज्ञान होय. या शक्तीच्या सहाय्यानेच तो हुशार, सुसंस्कृत बनतो. वाचनामुळेच अनेक व्यक्ती आदर्श बनले आहेत. आपणा सर्वांच्याच जीवनावर वाचनाचा खूप मोठा प्रभाव पडतो. आपल्या पाठ्यपुस्तकातील श्यामची आई असो की श्रीमान योगी, स्वामी असो की मृत्युंजय यांसारखी असंख्य पुस्तके असोत, त्यातून मिळालेले ज्ञान नक्कीच आपल्याला व्यक्तिमत्वामध्ये, जडणघडणीमध्ये भर घालते. त्यांचे वाचन आपणास समृद्ध बनवते. पण खेदाची गोष्ट म्हणजे ही वाचन संस्कृतीच नष्ट होत चालली आहे. Television, mobile, computer, video game, चित्रपट, गाणे, कार्टून यात आजचा विद्यार्थी असा गुरफटून गेला आहे की त्याला वाचन करावेसेच वाटत नाही. मात्र मित्रांनो, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, असं संत तुकारामांनी अतिशय सुंदर शब्दात सांगितलं आहे की आपल्याला कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर त्यासाठी अभ्यास करणे आवश्यक आहे. म्हणजेच जीवनामध्ये ध्येयप्राप्तीसाठी अभ्यास, ज्ञान, वाचन, प्रयत्न या गोष्टी आवश्यक आहेत. वाचनामुळे आपल्या ज्ञानात भर पडते, शब्दसंपत्तीत भर पडते. विविध पुस्तकांचे वाचन केल्याने नवनवीन माहिती मिळून ज्ञानात अधिक भर पडते. मेंदूला चालना मिळून विचारविश्व अधिक व्यापक बनते. शब्दसंपत्तीत भर पडल्यामुळे आपण आपला अभ्यास अधिक चांगल्या प्रकारे करू शकतो. चांगल्या वाईट गोष्टीची समजण्यास मदत होते. आपली कल्पनाशक्ती वाढते. वाचनामुळेच आपण भाषण, निबंधलेखन चांगल्या प्रकारे करू शकतो. वाचनामुळेच वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांची, महापुरुषांची आपणास माहिती होते. जगातील घडामोडींची माहिती होते. वाचनामुळेच आपल्याला नोकरीची संधी मिळते. वाचनामुळेच आपले व्यक्तिमत्व आकर्षक, सुसंस्कृत, प्रभावी बनतं. अशा प्रकारे वाचन हे आपणा सर्वांसाठी उपयुक्त आहे. वाचनाची कास धरूया, आपला विकास साधूया, दररोज वाचन करूया, वाचनाने समृद्ध बनूया.
नमस्कार ताई,
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव पूजा.
तुम्ही या पुस्तक आदान प्रदान महोत्सवामध्ये दरवर्षी येता का?
हो, मी दरवर्षी येते या आदान प्रदान पुस्तक महोत्सवामध्ये. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचबरोबर एक आदान प्रदान होतं यामध्ये. आदान प्रदान म्हणजे पुस्तक देणं आणि घेणं. तर आपण या आपल्याकडची जी जुनी पुस्तकं आहेत, आपण विचार करत असतो की काय करायचं. बरेचसे जण आपल्याला गिफ्ट देतात पुस्तकं, तर त्या पुस्तकांचं आपण नेमकं करायचं काय हा प्रश्न.
म्हणजे ती पुस्तकं आध्यात्मिक किंवा वाचनाची कोणतीही गोष्टींची असली तरी चालतील
हो, कोणत्याही प्रकारची, लहान मुलांपासून ते मोठ्या अगदी थोरा मोठ्यांपर्यंत आपण ही पुस्तकं आदान प्रदान करू शकतो या पै फ्रेंड्स लायब्ररीमध्ये.
आणि कोणत्याही लँग्वेजची?
हो, कोणत्याही लँग्वेजची.
ओके
इथे सगळ्या प्रकारच्या लँग्वेजची पुस्तकं पाहायला मिळतात.
ओके
आणि त्याचबरोबर म्हणजे आपल्याकडची जी पुस्तकं, आपल्याला असं वाटतं अरे कोणीतरी आपलं पुस्तक वाचावं, तर आपण ते इथे देऊन आपल्याला जे आवडतं पुस्तक ते आपण घेऊन जाऊ शकतो.
ओके ओके. आणि ताई, मला एक विचारायचं आहे, तुम्ही आता जर ह्यावेळी आलात तर ह्यावेळी तुम्ही कोणती पुस्तकं घेतली आहेत का?
हो, मी घेतलेत ना यावेळी सुद्धा पुस्तकं.
दाखवाल का?
हो, जसं की स्त्रियांशी हितगुज जीवन विद्येचे, I think Sadguru Shri Vamanrao Pai हेच लेखक आहेत. ॲक्च्युली ह्याच्या आधी पण मी सद्गुरू श्री वामनराव पै यांची पुस्तकं वाचलेली आहेत, तर मला हे इंटरेस्टिंग वाटतंय वाचायला. त्याचबरोबर मी तूच आहेस तुझ्या जीवनाचं शिल्पकार हे पुस्तक मी कधीपासून शोधत होते, कारण की त्यांचं हे ब्रीदवाक्य आहे असं मी ऐकलं होतं, तर मला हे कधीपासून ऐकायचं होतं, तर मला ते आज फायनली मिळालं.
ओके. आणि ताई, हे जे मागे पुस्तकांचं मंदिर उभारलंय, जी आपली प्रतिकृती आहे श्रीराम मंदिराची अयोध्येतील, तर ह्या जवळपास किती पुस्तकं ह्या मंदिराला लागली असतील?
हे जे मंदिर आहे आपलं, त्याच्यासाठी म्हणजे राम मंदिर प्रतिकृती इथे साकारलेली आहे आणि त्याच्यासाठी जवळपास 62,000 पुस्तकांचं ते यूज केली आहे त्याच्यामध्ये.
62,000.
हो, 62,000.
अरे वा,
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे याचं गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद घेतली आहे.
अरे वा, म्हणजे ही आनंदाची गोष्ट आहे.
हो हो, आनंदाची गोष्ट आहे.
काय मग मंडळी, कशी वाटली ही पुस्तकांची नगरी आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना वाचनाची आवड असेल त्यांनी 19 जानेवारी ते 28 जानेवारी 2024 सकाळी 9 ते रात्री 10 वाजता पै फ्रेंड्स लायब्ररी पुस्तक आदान प्रदान प्रदर्शनाला जरूर भेट द्या. धन्यवाद. जय शिवराय.